श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष तथा ब्राह्मण महासंघाचे नाशिक शहराध्यक्ष माननीय श्री भगवंत बाळासाहेब पाठक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा खरबंदा पार्क द्वारका या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच भगवंत बाळासाहेब पाठक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी असंख्य पुरुष, महिला तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली. भगवंत बाळासाहेब पाठक मित्र परिवाराच्या उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, माजी महापौर अशोक दिवे, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, महानगर प्रमुख मामासाहेब राजवाडे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, माजी नगरसेवक संजय साबळे, गुलाब भोये, शंभू बागुल, राजू वागले, संपत डावखरे, बामल पटेल, अशोक आडांगळे, अमोल पाटील, संदीप जाधव, जयेश सूर्यवंशी, बाळासाहेब जमदाडे, कीर्ती निरगुडे तसेच श्रमिक सेनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते व भगवंत बाळासाहेब पाठक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांची बऱ्याच लोकांनी तारीफ केली आणि लोकांनी खरं खरं पण सांगितलं बाळासाहेबांनी कोणाकोणाची कामं केली. पहिल्यांदा प्रशांतनी ना सांगितलं आपल्याला, ॲक्सिडेंट झाला तर बाळासाहेबांना फोन केला, बाळासाहेब तात्पर आज तिथं हजर झाले आहे की, आणि बाळासाहेबांनी काम केलं. आमचे विनूभाऊंनी सांगितलं का आम्हाला घोडा उचलायला बाळासाहेबांनी मदत केली. घो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. अशोक भाऊंनी सांगितलं औरंगाबादला गाडी पाहिजे होती, तात्पर गाडीची उपलब्धता झाली. याचा अर्थ असा आहे का पाठक तुम्हाला खरंच शाबासकी दिली पाहिजे. जेव्हा जेव्हा व्यासपीठावर जेव्हा मोठमोठे लोक येऊन सांगतात का बघ आता इथं उपस्थित असलेले प्रत्येक म्हणजे माझ्या मतेने बसलेल्या पाच लोकांना पाच आठ पाच आठ असं जरी भेटलो तर प्रत्येक जण सांगेल का माझं हे झालं ते झालं ते झालं. आणि आम्ही घडवलेली टीमच तशी आहे. आमच्या टीममध्ये गुलाब भोये आहे, अजय बागुल आहे, बाळासाहेब पाठक आहे, राजू वाघेले आहे आणि मामा राजवाडे. तुम्ही बघितलं असेल याच्यामध्ये सगळ्यात भारी शिवजयंती कुठं होते, सगळ्यात जास्ती चांगला गणपती कुठं बसला जातो, याच्यामध्ये सगळ्यांमध्ये ह्या लोकांचं योगदान असतं. आणि जेवढ्या विंग आहे आमच्याकडे, मग ते हॉकर्सची विंग असेल तर हॉकर्समध्ये काम करणारे दहा पंधरा लोकांची टीम आहे, ते रात्रंदिवस काम करतात, अधिकाऱ्यांना भेटतात, कोणाची टपरी उचलून नेली असेल, दुकान उचलून नेलं असेल ते द्यायचा प्रयत्न करतात. रिक्षाचं काम असेल त्याची टीम वेगळी आहे, टॅक्सीची काम असेल त्याची टीम वेगळी आहे. आणि अशा ह्या सगळ्या वेगवेगळ्या टीम आपल्या आपल्या जागेवर काम करत असतात आणि यांना सगळ्यांना मार्गदर्शन करायचं काम बाळासाहेब पाठक करत असतात. बाळासाहेब पाठकांनी मला कालच सांगितलं होतं का भाऊ मला गाणगापूरला जायचंय. मी म्हटलं भाऊ एवढं सगळं सोडून गाणगापूरला कशाला जातो तू, इथंच गाणगापूर आहे, यांचंच दर्शन घेऊन टाकतो आता.
आणि आध्यात्मिकच्या माध्यमातून बाळासाहेब पाठक जेवढ्याही देवस्थानावर मी जातो, सप्तशृंगी गडावर गेलं, बाळासाहेब मानला मानणारा एक वर्ग तिथं सप्तशृंगीवर वेगळा आहे, गाणगापूरला गेलं तिथं त्याला मानणारा वेगळं आहे, कर्दळी वनामध्ये गेलं तिथं मानणारा वर्ग वेगळा आहे. या बाबाला कधीही फोन केला की बाळासाहेब काय करताय, तर बाळासाहेब म्हणतो पूजा करतोय. म्हटलं तू माझाच भाऊ आहे. पण मी बारापर्यंत आटपून घ्यायचा प्रयत्न करतो, तरी पण माझ्यापेक्षा एक तास जास्ती घेतो, हा एकला आटपतो याचं. आणि आम्ही सगळेचे सगळे जेवढे लोक समाजसेवा करतो याचं कारण असं आहे, तुम्ही म्हणाल नुसते देवदेवच काय करतात, अरे बाबांनो तुमचं जे काम करायचं असतं त्याच्यासाठी will power लागते आणि ती पॉवर आम्ही तिकडून घेतो आणि तुम्हाला वाटतो, बाकी काही करत नाही.
नव्हता. आमचे मान्य फडके साहेब, एकताताई खैरे, संदीप भाऊ जाधव, अशोक वाडांगळे. वाढदिवस करायचं म्हटलं का फार टेन्शन असतं. आणि मी नाही सांगितलं, काल प्रशांत भाऊ दिवे आले आणि अर्धाच मला सांगितलं का काल संध्याकाळची गोष्ट का आपल्याला वाढदिवस करायचा आहे. आणि हे प्रशांत भाऊनी सगळं ठरवलं काय काय करायचं आणि कसं करायचं. माझे बंधू संजीव भाऊ साबळे आणि हे नियोजन लागलं. लहानपणापासून शिवसेनेत काम करताना आम्ही यांना बघायचो, विनू भाऊ असतील, सुनील भाऊ, वसंत भाऊ. शिवसेना म्हणजे आज खूप सोपी वाटते. याच विनायक भाऊ पांडेंनी रासुका खाली काहीच झाले असेल कोणाला माहीत नसेल, शिवसैनिक म्हणले का मारायचे. आणि मला वाटतं ते मला तर खूप मारलेलं आहे का हो, आणि यांच्या पण तडीपाऱ्या सगळ्यांच्या झालेल्या आहे, कोणी असं राहिलं नाही का तरी. म्हणजे एवढी स्वस्त शिवसेना नाही आहे की आज जे म्हणता आम्ही धर्मासाठी बाळासाहेबांच्या विचारासाठी शिवसेना सोडली. तर सांगायचा मुद्दा असाच आहे की आम्ही प्रशांत भाऊ दिवे मागाशी बोलले की बाळासाहेबांना काय करायचं समजत नाही, नेमकं मला पण समजत नाही की मला काय करायचं आहे. की सुनील भाऊंनी शिकवण दिलेली आहे की जो समोरील त्याचं काम करत चला. पण भाऊ आज तुम्ही तिघं सर्वजण साक्षीला आहे, विनू भाऊ, सुनील भाऊ आणि वसंत भाऊ. माझ्या श्रमिक सेनेचे सक्षम असेल जे कायम आम्ही तुमच्याबरोबर राहिलो. आजही लोक विकत घेऊन मुख्यमंत्री आल्यावर दोनशेच्या वरती कार्यकर्ते येत नाही. आमचा प्रत्येक कॅपिटल म्हणून दोन हजार माणसं जमा करू शकतो. मला स्वतः नाही दिलं तरी चालेल, पण भाऊ तुम्ही तिघांनी जर माझ्या श्रमिक सेनेचे सक्षम असे पाच नगरसेवक नाही दिले तर आम्ही तुमच्या विरुद्ध पण बंडाची तरी ठेवतो. आता अहो, कधीतरी भाऊंनी बनवलं होतं, सुनील भाऊ असताना जिल्हा प्रमुख आपला सतीश खैरनार रिक्षाचालक भाऊ नगरसेवक होता, दादाजी आयरे होते. तर आम्हाला कुठेतरी न्याय द्या, म्हणजे मला स्वतःला कधी पण माझे सहकारी हे मोठे झाले पाहिजे आणि जेव्हा ते मोठे होतील भाऊ, काहीतरी हातात सत्ता आल्याशिवाय लोकांची कामं नाही करता येत नाही. आम्हाला बाकडा लागला तर संजीव भाऊंना सांगावं लागतं, संजीव भाऊ ठीक आहे, घरचे दोन मिनिटात पाठवून देतात. तर आम्हाला तुम्ही हे द्या. आज तुम्ही सर्वजण आले, माझ्या वाढदिवसाला उपस्थित राहिले, माझा मान सन्मान केला, असंच प्रेम कायम आयुष्यभर असू द्या. आणि आले त्याच्यावर मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jayesh Chavan, B seven news, Nashik.